वचन निर्मित पत्रकारितेचे म्हणजे खबरदार पुढारी पुढारी न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा आधी दरोड्याचा प्रयत्न नंतर महिलेवर हल्ला या घटनेनंतर फत्याबाद हादरले महिलांच्या प्रश्न अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील फत्याबाद येथे माजी सरपंच बाबासाहेब बाळाजी आठरे पाटील यांच्या सुनेवर जीवघेणा हल्ला झाला ही महिला फत्याबाद येथील दवाखान्यातून उपचार घेऊन आपल्या ननंद तीन वर्षाच्या मुलीसह स्कूटीवरून घरी जात असताना अज्ञात व्यक्तीने या महिलेच्या अंगावर ऍसिड फेकून जीव घेण्या हल्ला करण्याचा प्रयत्न केला घटना घडताच महिलेला तातडीने उपचारासाठी लोणी येथील पीएमटी हॉस्पिटलला हलवण्यात आलं या घटनेला पंधरा दिवस उलटून गेले तरी अद्याप आरोपी फरारच आहेत आरोपीचा अद्याप तपास न लागल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे पोलिसांनी आठ दिवसाच्या आत तपास न लावल्यास लोणी पोलिस चौकीसमोरच सामोरून उपोषण करणार असल्याचा इशारा माजी सरपंच बाबासाहेब आठवे पाटील यांनी दिला एसआरबी साठी संतोष बोरुडे सह कॅमेरामन अनवर कलंदर हत्याबाद मी फत्यावाद येथील बाबासाहेब बाळाजाटरी माझे सरपंच फत्यावाद गावचा आहे गेल्या एकवीस चारला माझ्या घरावर दारोडाचा प्रयत्न म्हणजे झालाच होता दारोडा त्यातून सुदैवाने माझी सुनबाई पाठच्या वेळेस वीट हल्ल्यात वाचलेली एवढं करून दुसऱ्या दिवशी ती दवाखान्यात गेली गावात फत्यावाद गावात तिथेही तिच्यावर ऍसिड हल्ला झाला ऍसिड हल्ल्यातून तिला काही दिवस प्रवरित हॉस्पिटलला ऍडमिट बी केलेल होत या भरोशेवर मी होतो की काहीतरी यंत्रणा करील पण आज एकवीस दिवस झाले अजून काहीच नाही तर माझ्यासारख्या एवढं माणसावर जर असा ऍसिड हल्ला होत असेल माझ्या सुनेवर तर इतर लोक गरीब लोकांनी करायचं काय आणि यंत्रणा करते काय मला हे कळत नाही हो काहीतरी केलं पाहिजे ना दोन दिवसापासून चार दिवसापासून त्यांनी विषय सोडलेला आहे मी विचारलं रिपोर्ट आला का ना अशी करून तीन महिने लागतील अजून ठशाचं काय झालं ठसे मिळाले होते आणि त्यांना घरात त्याच्यावर काय हो नाही मोबाईल डम डाट्यावर हो हो। काही मिळत नाही मी करायचं काय एकवीस दिवस झाले मी रात्रभर जागून काढतो इथं माझ्या फॅमिलीचा प्रश्न आहे ना हो हल्ला कशावर झालेला आहे माझ्या फॅमिलीवर तर काहीतरी केलं पाहिजे नाही डिपार्टमेंटनी मी जातो येतो जातो येतो ते बोलतात मी मागे येतो संयम किती दिवस ठेवायचा माझ्या डोक्यात आजपासून हा आलेलं आहे मी भेटलोय लोकांना मी धडक मोर्चा काढणार आहे पोलीस स्टेशनवर पूर्ण गावातले तीन गावातले लोक घेऊन मोर्चा काढणार आहे त्यांनी मला एक सांगा इतके त्या दिवसात आम्ही आरोपी पकडतो नाही मोर्चाने भागलं तर माझ्या आत्महत्याचा सुद्धा प्रयत्न राहील पोलीस स्टेशन समोर मी त्यांना सांगून नाही करणार आत्महत्या मोर्चा मी सांगून आहे कारण माझा जीव वायत आता एकवीस दिवस झाले माझा संयम तुटलेला आहे मी सर्व प्रकारचे प्रयत्न करून जर काही घडत नसेल तर माझा संयम तुटलेला आहे यांनी कुठला तरी चार दिवसात निर्णय घ्यावा हीच माझी प्रशासनाला विनंती आहे एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पाटे चार वाजता आमच्या घरी चोरी झाली आणि त्यावेळेस मी पाटे चार वाजता उठून कूलर नेण्यासाठी ने बैठक खोलीत आले होते तेव्हा घरात चोर होते तर मी त्या चोरांना अशी शंका आली की त्यांनी आपला काही आवाज ऐकला किंवा आपल्या आवाजाने ही जागी झाली मी कूलर नेण्यासाठी ने बैठक खोलीत चालले होते तर त्यांना असं शंका आली की ही आपल्या आवाजाने जागी झाली असावं म्हणून हे मा, त्यांनी माझ्यावर वीट फेकून हल्ला केला तर मी ती वीट बचावली आणि ती वीट घडाळायला लागली ला ती वीट बचावली नंतर मी आरडाओरड करून माझ्या घरच्यांना सासू सासऱ्यांना जागा करत होते तर त्यांच्या अंगावर स्प्रे मारलेला होता त्यांना लवकर जागा आली नाही मी जास्त आरडाओरड करून त्यांना जागे केले आणि आमच्या आरडाओरड झाल्यानंतर ते चोर गॅलरीतून उड्या मारून पळून आले आणि आमदाराच्या दिशेने ती पळून गेले त्यानंतर या चोरीच्या हल्ल्याच्या दुसऱ्या दिवशी मी आजारी होते त्याच्या संध्याकाळी साडेसात वाजता मी इथून घरून निघले तर मी माझे सासरे बाबासाहेब बाळाजी आटरे यांच्यासोबत मला जायचं होतं दवाखान्यात तर त्यावेळेस घरी विचारण्यासाठी चौकशीसाठी पोलीस आलेले होते तर त्यांना यायला वेळ नव्हता मग ते म्हंटले की तू रियासोबत जा मग माझी मी माझी ननंद रिया आटरे यांना घेऊन दवाखान्यात गेले तर त्यावेळी माझ्यासोबत माझी तीन वर्षाची मुलगी पण होती आणि आम्ही तिघी जण इथून ठीक साडेसात वाजता दवाखान्यात गेलो तर नंतर दवाखान्यातून परत येतानी ठीक रा, रात्री आठ वाजता बेलापूर चौक चांदेवाडी रोड त्या रोडला स्पीड ब्रेकर पासून गाडी वळतानी आमच्या अंगावर पाठीमागे ऍसिड फेकले तर त्या ऍसिड फेकल्यानंतर माझ्या अंगावर अशी जास्त जास्त असं आग होऊन असा ठसका येत होता तर त्यावेळेस मला त्या ऍसिडनी उलट्या होत होत्या आणि मी तिथंच जास्त ऍसिड फेकल्याच्या जास्त त्रास आणि मी जास्त आरड ओरड करून मग नंतर आमच्या घरच्यांनी तिथून आम्हाला पेमटीत दवाखान्यात केले त्यावेळी डॉक्टरांनी आम्हाला सांगितले सांगितले होते हे ऍसिड जर समजा तुमच्या डोळ्यात उडल असत किंवा तुमच्या याच्यावर उडलं असतं डोळ्यात अंगावर कुठं तर तुम्हाला तुमचे डोळे डोळे पण गेले असते आणि त्यानंतर माझी प्रशासनाकडून एवढीच मागणी आहे माझ्या अर्जात जो हा हल्ला झालेला जो व्यक्ती आहे किंवा जे दरोडखोर आहे त्यांना कळीत कळी जास्त मोठी सजावा आणि ज्यांनी माझ्यावर हा हल्ला केला आहे ते अजून पण समाजात फिरते आहे आणि माझ्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याने मी अजून पंधरा दिवस झाले पंधरा दिवसात मी घरातून घरातच आहे आणि ज्यांनी माझ्यावर हल्ला केला ते समाजात फिरतंय माझ्या प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे की माझ्यावर जो हा हल्ला झाला आहे त्याची त्याची लवकरात लवकर दखल घ्यावा आणि त्या दरोडाखोरांना सापडून जास्तीत जास्त मोठी शिक्षा द्यावा व्हिडिओदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा